या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे सहकारी सन्माननीय मनीष दळवी साहेब, सन्माननीय सचिनजी वालावलकर साहेब, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर व बंधू आणि भगिनींनो, मी पहिल्यांदा सन्माननीय deepak kesarkar यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य मिळो अशी पाटेकर चरणी प्रार्थना करतो. त्यांचा आज सत्तरावा वाढदिवस आहे आणि तो इथे साजरा होत आहे. मी परमेश्वराकडे अशी प्रार्थना करतो की त्यांचा शंभरावा वाढदिवससुद्धा इथं साजरा व्हावा अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. मी संजू परब म्हणून गेली पंधरा वर्ष सन्माननीय केसरकर साहेबांचा विरोधक म्हणूनच राहिलो. पंधरा वर्ष त्यांच्याबरोबर भांडत राहिलो, पण हे आमचं हे भांडण हे राजकीय होतं. सन्माननीय nilesh rane साहेबांनी जेव्हा शिंदे सेनेत प्रवेश केला त्यांच्यावर मी सुद्धा प्रवेश केला आणि तदनंतर सन्माननीय केसरकर आणि मी एकत्र आलो. मी नगराध्यक्ष असताना सुद्धा केसरकरांबरोबर कधी वालावलकर साहेब माझं अडीच वर्षात कधी संभाषण झालं नाही. जे संभाषण झालं पंधरा वर्षात ते मी प्रवेश केल्यानंतर झालं. जोपर्यंत माणूस जवळ येत नाही तोपर्यंत त्याचे गुण कळत नाही असं म्हणतात. मी केसरकरांच्या जवळ गेल्यानंतर एक मला कळलं की कमी बोलायचं आणि कोणाबद्दल कधी वाईट बोलायचं नाही आणि कोणाबद्दल कधी वाईट विचार करायचा नाही. हे केसरकराकडे जर सहा महिन्यात जर काय मी शिकलो असेल तर हेच. मी केसरकराबरोबर आता कायम असतो, त्यांच्यावर गाडीत असतो, त्यांच्यावर गप्पा मारतो, पण ही व्यक्ती कधी कोणाचं वाईट बोलत नाही. कायम सांगत असते, जाऊ दे, असू दे, मरू दे, आपलाच आहे. अशी माणसं कमी असतात. आणि कामाच्या बाबतीत जर म्हटलं तर गेल्या पाच वर्षात अडीच हजार कोटीचा विकास निधी सन्माननीय केसरकर साहेबांनी आणला. मला वाटत नाही की महाराष्ट्रात एवढा निधी कोणी आणला असेल, पण त्याचा वा वा मी केलं, मी केलं, मी एवढं आणलं असं मी कधी वर्तमानपत्रातनं वाचलं नाही. मला असं वाटतं हे जर लोकांपर्यंत पोचलं असतं तर या इलेक्शनमध्ये एवढी धावपळ करण्याची गरजच लागली नसती. आज जर तुम्ही गावागावात गेलात किंवा आपली जी तीन शहरं आहेत, vengurla, सावंतवाडी, दोडामार्ग, जर तुम्ही बघितलं आणि सतरा जिल्हा परिषदमध्ये तर तुम्हाला ऐंशी ते नव्वद टक्के रस्त्यांची कामं म्हणा किंवा इतर कामं ही झालेली दिसतात. आणि याचं सगळं श्रेय, शंभर टक्के श्रेय जे आहे हे सन्माननीय केसरकर साहेबांनाच जातं.
सावंतवाडी शहरात जिथे पहिले नगराध्यक्ष झाले, जर तुम्ही पंचवीस वर्षापूर्वी जर इथं सगळे जाणकार लोक बस बसलेले आहेत, तर पंचवीस वर्षापूर्वी जर तुम्ही सावंतवाडी शहर बघितलं असतं आणि आता जर शहर बघितलं तर खूप फरक आहे. मग ते गार्डन असो, नाट्यगृह असो, जिमखाना मैदान असो, अशी अनेक कामं केसरकरांनी सावंतवाडी शहरात केलीत आणि त्याचबरोबर ग्रामीण भागात सुद्धा केली. तर अशा एक नेत्याचा आज वाढदिवस आहे, म्हणून मी बघा बोलतानाच बोललं की या व्यक्तीचा शंभरावा वाढदिवस हवा, कारण अशी व्यक्ती समाजात असणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे सचिन वालावलकर सुद्धा आम्ही कॅन्सल केले, पण सचिन वालावलकर मला बोललेत, संजू तुम्ही जरी कॅन्सल केला तर मी कॅन्सल हा कार्यक्रम करणार नाही. मी सावंतवाडीत नाट्य महोत्सव ठेवला होता, दोन संयुक्त नाटकं आणि एक ऐतिहासिक नाटक ठेवलं होतं. सन्माननीय केसरकर साहेबांनी सांगितलं की सन्माननीय विकास सावंत यांचं निधन झालं, त्याच्यामुळे कार्यक्रम कॅन्सल करा. आणि सावंतवाडीचं आणि विकासभाई सावंत यांची शाळा सावंतवाडी शहरात असल्यामुळे नेहमी ते सावंतवाडीतच असायचे, सकाळ संध्याकाळ, त्याच्यामुळे आमचे कार्यक्रम कॅन्सल झाले. पण सचिन वालावलकर आणि केसरकरांचे नातं हे जगावेगळं आहे. त्यांचं मी जवळून बघितलं दोघांना, एकमेकांना विचारल्याशिवाय कुठचाही निर्णय ते घेत नाहीत. त्याच्यामुळे कार्यकर्ते सुद्धा वालावलकरांना दचकून असतात, कधी काय केसरकरांच्या कानात सांगतील सांगता येत नाही. त्याच्यामुळे सगळे वालावलकर साहेब तुम्हाला बरोबर पकडून असतात. त्याच्यामुळे त्यांनी का हा कार्यक्रम कॅन्सल केला बरं झालं, कारण असा कार्यक्रम कॅन्सल करून परत होणं शक्य नसतं आणि कलाकारांना सुद्धा कुठेतरी वाईट वाटतं. आणि या कलाकारांचा विचार करून सचिनजी वालावलकर यांनी हा कार्यक्रम ठेवला, म्हणून त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि ज्या ज्या कलाकारांनी यात भाग घेतला त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कोणाचा पहिला नंबर येईल मला माहिती नाही, पण पहिला नंबर येण्यासाठी सगळेच जर निश्चितपणे प्रयत्न करतील आणि त्याचा आस्वाद तुम्ही रसिक प्रेक्षक नक्कीच घ्याल अशी खात्री बाळगतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Konkan संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.